नमस्कार मित्रांनो, मी आज असे तुम्हाला गाय दाखवणार आहे जिला दोन तोंड आहेत किंवा दोन जीभ आहेत आणि आहे ना अं, एकच त्याचा म्हणजे शरीर एकच आहे, पण तिला तोंड अशी दोन आहेत मित्रांनो. तर अं, या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही मित्रांनो, एक अद्भुत असं आमच्या विरारमध्ये आलं होतं, कारगे ह्याच्यामध्ये मनवेलपाडा तलावच्या इथे होतं. बघा एक ए- असं म्हणजे प- पहिल्यांदाच बघितलं, एक नंबर असा ए, थोडं म्हणजे अद्भुत असं आहे. कसं ते खात असेल, कसं पाणी पित असेल देवाला ठाव. काय बघू तर बघू शकता, याच्यात दोन तोंड आहेत आणि शरीर एकच आहे. बघू शकता दोन जीभ आहे. खालची खालचा जो भाग असतो ना, वनवटी बोलतो आपण, ते पण दोनच आहेत I think. आणि ते दोन दोन तोंड आहेत मित्रांनो, दोन नाक, अं, नाकाचा भाग तो दोन डबल आहे मित्रांनो. आणि तिचं शरीर एकच आहे. पाडा आहे तो मित्रांनो. तर बघू शकता अद्भुत असं आहे. अं, तुम्ही कधी बघितलं असेल इथं कुठं कारगिलला तर कमेंट करून नक्की सांगा, विरारला राहत असाल तर.
हे तर दे खायला काय.